नमस्कार, आज आपण थंडी स्पेशल असे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यासाठी आपण गॅसची फ्लेम he low to medium ठेवणार आहोत. म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते छान आतपर्यंत असे मस्त भाजले जातात. हे शेंगदाणे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने मी जे आहेत ते मस्त असे भाजून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये आपण ते काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण हे पाहू शकता शेंगदाणेसुद्धा मस्त असे भाजलेले आहेत, जवळूनसुद्धा पाहू शकता. आता आपण त्याच पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे, साधारणतः एक चमचा. आता या तुपामध्ये आपण एक छोटी वाटी बदाम घेतलेले आहेत. हे बदाम जे आहेत ते आपल्याला मस्त असे हे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच मस्त भाजून घ्यायचे आहेत. भाजताना अजिबात आपल्याला घाई करायची नाही, म्हणजे लाडूची चवसुद्धा अगदी छान येते. आता हे बदाम भाजतायत तोपर्यंत जी खजूर आहे त्याच्यातल्या बिया अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत आणि ही खजूर आपण मिक्सरला आता बारीक करून घेणार आहोत. तर आपले बदाम जे आहेत ते सुद्धा छान असे भाजलेले आहेत, थोडेसे उरले आहेत म्हणजे छान मस्त भाजलेले आहेत. आता हे सुद्धा आपण त्याच ताटामध्ये काढून घेऊयात. आता यानंतर त्याच तुपामध्ये आपण एक वाटी छोटी काजू घेतलेले आहेत. हे काजूसुद्धा मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजू जे आहेत ते पटकन भाजतात, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत भाजले जातात आणि करपतसुद्धा नाहीत. काजू भाजण्यासाठी अतिशय कमी वेळ लागतो. तर काजूसुद्धा मस्त असे भाजलेले आहेत, खूप आपल्याला डार्क असे सुद्धा करायचे नाहीत. हे सुद्धा त्याच ताटामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये आपण आणखी एक चमचा तूप घातलेला आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त वापरलं तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये खजूर जी आहे ती मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. एकदम बारीक नाही पण थोडीशी जाडसर अशी मीडियम अशी आपण ही बारीक केलेली आहे. बारीक करताना आपण मिक्सर फिरवताना मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. आता ही खजूरसुद्धा आपण तुपामध्ये मस्त अशी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ती थोडीशी सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण ही मस्त अशी परतवून घेणार आहोत. आता खजूर परतत आहे तोपर्यंत आपण हे शेंगदाणे, बदाम आणि काजू जे आहेत ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण शेंगदाणे याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. हे बारीक करताना सुद्धा आपल्याला खूप असे एकदम बारीक असे बारीक करायचे नाही, थोडंसं जाडसर अशाच पद्धतीने आपण हे बारीक करून घेणार आहोत, म्हणजे खाताना सुद्धा अतिशय छान लागतात. आता शेंगदाणे सुद्धा पाहू शकता अशा पद्धतीने मी बारीक केलेले आहेत, म्हणजे अगदी कुठे थोडेसे शेंगदाणे मोठे मोठे सुद्धा राहिलेले आहेत. तोपर्यंत आपली खजूरसुद्धा हलवून घ्यायची आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष झालं तर ती सुद्धा करपू शकते. तर खजूर सॉफ्ट झालेली आहे म्हणून मी लगेच काढून घेतलेली आहे आणि याच डिशमध्ये आपल्याला आता थोडीशी ती पसरवून घ्यायची आहे, म्हणजे थंड होईल.
आता हे आपण बाजूला ठेवूया आणि राहिलेलं जे आहे ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता राहिलेले शेंगदाणे आणि बदाम हे दोन्ही एकत्रच बारीक करणार आहे. हे सुद्धा आपण मीडियम असंच बारीक करून घेणार आहोत, म्हणजे खूप जास्त बारीक नाही. तर बदामसुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत आणि काजूसुद्धा, तर पाहू शकता त्याचेसुद्धा लहान लहान असे तुकडे राहिलेले आहेत, ते खाताना आणखी छान लागतं. आता हे आपलं बारीक झालेलं मिश्रण आहे. आता याच्यामध्येच आपली खजूरसुद्धा थंड झालेली आहे, ती खजूर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे जे आजचे लाडू आहेत ते आपण याच्यामध्ये साखरही वापरणार नाही आणि गूळसुद्धा नाही. अशा पद्धतीचे आपण खजूर वापरून हे लाडू जे आहेत ते बनवणार आहोत. त्यामुळे हे कोणीही खाऊ शकतं, ज्यांना साखर खायची नाही किंवा गोड खायचं नाही ते सुद्धा हे लाडू जे आहेत ते खाऊ शकतात. असे हे आपण आजचे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. तर खजूर छान याच्यामध्ये सर्व मिक्स केलेले आहे, पाहू शकता. आता तरीही जर हे मिश्रण थोडंसं कोरडं असं वाटत असेल तर त्यासाठी मी याच्यामध्ये 1 चमचा तूप गरम करून घातलेला आहे, म्हणजे हे मिश्रणाचे लाडू आपल्याला छान वळायला येतात. तर हे लाडू जे आहेत ते अतिशय झटपट तयार होतात आणि पौष्टिकता म्हणाल तर खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत. थंडीमध्ये जर आवर्जून खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर हे लाडू जे आहेत ते आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आता मी याचे लहान लहान असे लाडू जे आहेत ते वळून घेत आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला अगदी लहान लहान आणि सहज हे लाडू जे आहेत ते वळल्या जातात, म्हणजे बांधताना अजिबात आपल्याला त्रास होत नाही. तर दाबून असे मस्त असे आपल्याला हे आता लाडू जे आहेत त्याचे बनवून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी जे राहिलेले आहे सर्व मिश्रण त्याचेसुद्धा लाडू बनवून घेणार आहे. अगदी झटपट हे लाडू बनवूनसुद्धा होतात. आता पाहू शकता आपले सर्व लाडू या ठिकाणी बनवून झालेले आहेत. तर हे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आतमध्ये मी फोडूनसुद्धा दाखवणार आहे. अतिशय मस्त असे लाडू होतात आणि त्याचबरोबर आपण हे जाडसर सर्व वाटलेलं आहे, त्यामुळे खातानासुद्धा खूप छान लागतात. जर हे आवडले असेल तर नक्की थंडीमध्ये ट्राय करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.